गणेशांनी तुलसी मातांचा लग्नाचा प्रस्ताव नाकारला. यामुळे रागाने तुलसी मातांनी शाप दिला की गणेशाचे दोन विवाह होतील. काळ पुढे गेला. एक दिवस गणपतींनाही विवाहाची इच्छा झाली, पण त्यांचे हत्तीमुख पाहून कोणतीही कन्या त्यांच्याशी विवाह करायला तयार नव्हती. इतर देवांचे विवाह निर्विघ्न होताना पाहून गणेश व्यथित झाले आणि मग त्यांनी ठरवलं की जोपर्यंत माझं लग्न होत नाही तोपर्यंत कोणाचेही विवाह सुरळीत होऊ देणार नाही. यामुळे देव त्रस्त झाले आणि ते ब्रह्मदेवांकडे गेले. ब्रह्मदेवांनी दोन दिव्य कन्या निर्माण केल्या, रिद्धी आणि सिद्धी. त्यामधील रिद्धी म्हणजे समृद्धी आणि सिद्धी म्हणजे बुद्धी. त्यांनी गणेशाचं मन जिंकलं आणि विवाहातील विघ्न नाहीशी केली. सत्य समजताच गणेश रागावले, पण तेव्हाच तेथे ब्रह्मदेव प्रकट झाले. त्यांनी गणेशाला रिद्धी सिद्धी सोबत विवाह करण्याचा प्रस्ताव दिला. गणपतींनी प्रस्ताव स्वीकारला आणि शेवटी त्यांनी विवाह केला. या विवाहातून गणपतींना दोन पुत्र झाले, शुभ आणि लाभ. शुभ म्हणजे मंगल आणि सौख्याचं प्रतीक, लाभ म्हणजे यश आणि समृद्धीचं प्रतीक. म्हणूनच आजही घराघरात शुभ लाभ लिहिलं जातं आणि प्रत्येक मंगल कार्याची सुरुवात गणेश पूजनाने केली जाते. त्यामुळे त्या ठिकाणी रिद्धी सिद्धी आणि शुभ लाभ तिथे उपस्थित असतात. जीवनात फक्त रूप किंवा शक्ती पुरेशी नसते. बुद्धी योग्य दिशा दाखवते, समृद्धी स्थैर्य आणि आनंद देते. आणि जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात तेव्हा प्रत्येक प्रयत्न शुभ आणि लाभदायक होतो.